धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह तसेच अजितदादा पवार यांचा बावीस तारखेला वाढदिवस असल्यानं या सात दिवसामध्ये हा सेवा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या ठिकाणी पद्मश्री पंडित उद्धव बापू आपेगावकर आणि पंडित महाराज गिरी, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजेश्वर आबा, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय संजय भाऊ. खरं तर व्यासपीठावर सर्वांची नावं घेता येतील, वेळ खूप झाला आहे आणि पुन्हा वरून मी उशिरा आलो आहे, म्हणून सगळेजण मलाच शिव्या घालत असतील असं समजून सर्वांची माफी मागतो. आणि या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थानं आयोजक यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे असे शहराचे अध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी, तालुका अध्यक्ष वैजनाथरावजी सोळंकी व सन्माननीय सर्व व्यासपीठ. खरं तर धनंजयजी मुंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की वाढदिवस ते स्वतः साजरा करणार नाहीत, परंतु कार्यकर्त्यांचा आग्रह आणि तालुका अध्यक्ष शहराध्यक्षांचं म्हणणं की आपण वाढदिवस केला पाहिजे, कारण जो माणूस सर्वसामान्यांसाठी क कष्ट करतो, अहोरात्र दिवस रात्र चोवीस तास अवेलेबल असतो, अशा माणसाचा कार्यक्रम आपण तामजाम न करता, हारं फुलं न उधळता या ठिकाणी सर्वसामान्यांची सेवा करण्याचा ज्यांनी तो वसा घेतलाय, अशा प्रकारचे कार्यक्रम या सप्ताहामध्ये आपण ठेवूयात. आणि त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या त्याला होकार दिला आणि या सेवा सप्ताहामध्ये सात दिवस अनेक असे सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत, ज्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. खरं तर धनंजयजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस आज साजरा करत असताना मागच्या सहा महिन्यातल्या जर आठवणी काढल्या तर खऱ्या अर्थानं अंगावर म्हणजे मनाला इतक्या वेदना होतात की त्या कसा आपण वाढदिवस तरी सेलिब्रेट करावा अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. एवढा त्रास सहन करणारा महाराष्ट्रामध्ये नसेल, देशातच कुणी नेता नसेल, अशा प्रकारचं एक दृढ निश्चय केलेला माणूस जो आज या ठिकाणी अशा परिस्थितीत त्यांना एका चक्रव्यूहात अडकण्याचा प्रयत्न केला, पण धनंजयजी मुंडे साहेब हे अर्जुनासा अर्जुन आहेत ते ते कोणाच्याही चक्रव्यूहात अडकणार नाहीत. आपल्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वादाच्या बळावर ते निश्चितपणे या संघर्षाला तर त्यांनी तोंड दिलेलंच आहे, पण येणाऱ्या काळात प्रभू वैद्यनाथ त्यांना दीर्घ आयुष्य देवो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आप आपला भक्कम पाठिंबा त्यांना जो या ठिकाणी एक लाख चाळीस हजाराची लीड दिली तो कुठंतरी विरोधकाच्या डोळ्यात खुपत असल्यामुळं त्यांना विरोध करणारे अनेक लोक आहेत, पण या विरोधाला सुद्धा ते पुरून उरतील आणि यांना मातीत गाडून पुन्हा वर येतील आणि महाराष्ट्रात पुन्हा आपला झेंडा फडकतील अशी आपल्या सर्वांनाच आशा आहे. म्हणूनच आज या वाढदिवसाच्या निमित्तानं फक्त मनपूर्वक त्यांना एक लहान भाऊ म्हणून मनापासून शुभेच्छा देतो. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.